नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी चॅनलवर तुमचं हसत हसत स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उपासाची उकड. उपासाची उकड करायला साहित्य काय लागतंय ते आपण आधी पाहून घेऊया. हे पाणी घेतलेलं आहे, इथे घेतलेलं आहे ती उपासाची भाजणी घेतली आहे 1 वाटी, हे ताक घेतलेलं आहे अर्धा वाटी आणि लिंबू घेतला आहे. पण आंबट ताक आहे, आंबट ताक तुमच्याकडे नसेल तर पाण्यामध्ये लिंबू पिळून तुम्ही वापरू शकताय. दोन्ही गोष्टी वापरायच्या नाही आहेत, एकच काहीतरी वापरायचं आहे. आता मी आज ताक वापरणार आहे म्हणून आपण लिंबू बाजूला ठेवायचा आहे. मीठ घेतलेलं आहे. मीठ तुमच्याकडे उपासाला हे साधं मीठ आहे, तुम्ही कुठलं खाता ते घेऊ शकताय. मिरची खरडा घेतला आहे, जिरं घेतलं आहे. उपासाची भाजणी ही तयार केलेली आहे. उपासाची भाजणी रेसिपी तुम्हाला देण्यात येईल. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काय काय साहित्य असतं ते तुम्हाला सांगत आहे. आता ही भाजणी मी एक वाटी, बारकी एक वाटी घेतलेली आहे. तुमच्या अंदाजाने तुम्ही हे सर्व साहित्य घ्यायचं आहे. ह्याला माप असं काहीच नाही आहे. कढईमध्ये आपल्याला फक्त 2 चमचे तूप लागणार आहे आणि त्याच्यावर घालायला आपल्याला आपण कोथिंबीर ठेवलेली आहे. साहित्य एकदम आपल्या घरातलं आहे, थोडकं आहे आणि पटापट तयार होणारी ही उकड आहे. चला तर मग आता आपण कढई तापायला ठेवूया. 2 चमचे तूप टाकूया. तूप तापलं की त्याच्यात जिरं, मिरची खरडा घालून घ्यायचा आहे. पण त्याआधी आपण ही भाजणी पाण्यामध्ये कालवायची आहे. ती कशी कालवायची ते आता आपण पाहूया. आपण भाजणी आधी कालवून घ्यायची आहे. आपण एरवी जी उकड करतो त्याच्यामध्ये आपण तांदूळाचं पीठ वापरतोय. आपण ह्याच्यामध्ये ही भाजणी वापरत आहोत. ही उपासाची भाजणी आहे. जर उपासाची भाजणी तुमच्याकडे नसेल तर साबुदाणा पीठ, वरई पीठ आणि राजगिरा पीठ हे एकत्र करा की झाली उपासाची भाजणी. हे आपण 1 वाटी घेतलेलं होतं. याच्यामध्येच आपण ताक घालून घेऊया. हे अर्ध वाटी मी ताक घेतलेलं आहे, हे आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि आपण कालवून घ्यायचं आहे. आपण एरवी जी उकड करतो तांदूळाच्या पिठाची, ते तांदूळाचं पीठ आपण ताक पाणी याच्यामध्ये कालवून घेतो, त्याप्रमाणेच करायचं आहे. फक्त आपण त्याला तेलाची फोडणी आणि लसूण कढीपत्ता घालतो, तसं यामध्ये घालायचं नाही आहे. लसूण आपण उपासाला खातच नाही, तेव्हा तिथे आपला काही प्रश्नच मिटलेला आहे सर्व. आपण तूप टाकायचं आहे, जिरं टाकायचं आहे आणि मिरची तुकडा असेल तर मिरची तुकडा, मिरची खरडा काही घालू शकता आणि हे कालवलेलं पीठ घालायचं आहे आणि वरून कोथिंबीर घालायची आहे. फक्त या उकडीला दणकून वाफ आणा, म्हणजे मग ती उकड छान लागेल. आता हा चमचा मी बाजूला ठेवणार आहे. मी हे हाताने कालवून घेते सर्व, कारण काही गोष्टी अशा असतात त्या आपल्याला हाताशिवाय जमत नाही.
याच्यात मीठ घालून घेणार आहे. मीठ तुमच्या अंदाजाने घालायचं आहे. आता बनवूया आपण उपासाची उकड. एकदम झटपट तयार होते. हे पहा, आपण हे भाजणी कालवून घेतलेली आहे. हे पहा, एवढी ठेवलेली आहे. एवढं पाणी आणि ताक असं मिक्स करून आपण घेतलेलं आहे. आता फोडणी करूया. तुपाची फोडणी करायची आहे. तूप, जिरं आणि मिरची खरडा आणि त्याच्यावर ही भाजणी घालूया. आणि थोडंसं बाजूला इथे पाणी घेऊन ठेवलेलं आहे. जर वाटलंच आपल्याला की खूप घट्ट झालं आहे तर पाण्याचा हपका मारायचा, म्हणून हे पाणी घेऊन ठेवलेलं आहे. आपण कढईमध्ये तूप घालून घेतलेलं आहे 2 चमचे. जास्ती घालू नका, नाही तर मग ती तुपट तुपट उकड होईल. आता आपण त्याच्यात जिरं घालून घेणार आहोत. तूप तापल्याशिवाय जिरं घालायचं नाही आहे, कारण ते जिरं चांगलं तडतड झालं पाहिजे. कच्चं जिरं आहे ते चांगलं लागणार नाही. गॅस मिडियम ठेवलेला आहे. आता आपण घालूया मिरची खरडा. मिरची खरडा, मिरचीचा तुकडा काही चालेल. तुम्ही जर मिरची खात नसाल तर इथे लाल तिखटाचा वापर करा. फक्त गरम मसालेवाला लाल तिखट नाही, उपासाला आपण साधं लाल तिखट वापरायचं आहे, लाल मिरची पावडर. तर मिरची खरडा फ्राय झालेला आहे. आपण याच्यात आता पीठ सोडून देऊया. हे पहा, आपली उकडीसारखी उकड करायची. आपण तांदूळाच्या पिठाची करतो तसंच, फक्त साहित्य पूर्ण वेगळं आहे. उपासाचं आहे सर्व. आता गॅस मिडियम करायचा आहे, कारण याला आपल्याला वाफ आणायची आहे. आता ही छोट्या एका वाटीची उकड आहे, तुम्ही जास्तही करू शकता. फक्त जेव्हा तुम्ही भाजणीचं प्रमाण वाढवलं तर ताक आणि पाण्याचं प्रमाणही वाढवा, मिठाचं प्रमाण वाढवा आणि मिरची खरड्याचं पण प्रमाण वाढवा. आता हे पहा, मला इथे थोडंसं हे घट्टसर दिसतंय, म्हणून मी आता परत ह्याच्यात थोडंसं पाणी घालून घेणार आहे. आपण ज्या भांड्यामध्ये पीठ कालवलं त्याच भांड्यात मी पाणी घालून घेत आहे, म्हणजे आपलं पीठ हे काही फुकट जाणार नाही.
आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि याला दणकून वाफ आणूया की आपली बनली उपासाची उकड. एकदम सोपी आहे मैत्रिणींनो, एकदा तरी घरी करून पहा. गॅस आता मी एकदम कमी केलेला आहे. आता ह्याला मी वाफ आणणार आहे. झाकण ठेवूया आपण. हे पहा घट्ट झालंय की नाही. आता अजूनही थोडंसं ह्याच्यात मी पाणी घालून घेणार आहे. आपल्याला पाण्याचा अंदाज देता येत नाही तेव्हा तुम्ही उकड करणार तेव्हा तुम्ही पाण्याचा अंदाज घेत घेत पाणी घालायचं. ताक कमी घालायचं आहे, पाणी जास्ती घालायचं, कारण आपलं आंबट ताक आहे ती उकड आपल्याला खावली गेली पाहिजे, म्हणून आपण अर्ध वाटीच ताक घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. एक 5 मिनिटांनी बघूया आपली उकड तयार होईल. हे पहा 5 मिनिटं झालेली आहेत. मी मध्ये एकदा झाकण उघडून बघितलं होतं. हे पहा उकड तयार झालेले आहे. ही उकड अशीच होते, थोडीशी मी पातळ केली आहे. तुम्हाला जर घट्ट हवी असेल तर ह्याच्यात पाण्याचं प्रमाण आहे ते थोडंसं कमी करायचं आहे. आता आपण ह्याच्यात कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर तुम्ही खात असाल तरच घाला, नाहीतर अशी नुसती उकड खावा. याच्यामध्ये तूप घालायचं आणि खायची, छान लागते एकदम. फक्त साबुदाणा असल्यामुळे इथं खाली आपल्याला हे कढईला मिश्रण चिकटतं, ते खरडवून घेऊ नका, ते फुकट जाऊ द्या, कारण ही आपली कढई हिंडालियमची आहे, ते खरडवून काही घ्यायचं नाही. आता हे आपण काढून घेऊया. उकड आपली तयार झालेली आहे. ताटलीत काढून घेऊया आणि पान सजवून ठेवूया आणि आपण खायला घेऊया. गॅस मी आता बंद करत आहे. हे पहा या पद्धतीने आपली उकड तयार झालेली आहे उपासाची. आपण थोडीशीच कोथिंबीर आत घातलेली आहे, थोडीशी आपण वर घालूया. कोथिंबीर जास्ती घालू नका, नाही तर ती खावणार नाही, एकदम थोडी घालायची आहे. ही पहा अशा पद्धतीने बनली आपली उपासाची उकड, एकदम झकास उकड बनलेली आहे. ही पहा एकदम पातळ बनवायची नाही, थोडीशी घट्ट थोडीशी पातळ या प्रमाणात आपण उकड बनवायची. बरोबर ठेवलेले आहे ते ताक ठेवलेले आहे, काकडी ठेवली आहे. आता हा आपला पूर्ण आहार तयार झालेला आहे उपासाचा. आता ही उपासाची उकड जर का तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे. तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.